आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी खारी शेव. सो चला स्टार्ट करूयात. काय करायचं आहे, दोन वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, रेड चिली पावडर टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आपल्याला, थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची. साईडला वाटेमध्ये ते ओवा आणि जिऱ्याचं पावडर घ्यायचं आहे आपल्याला दोन चमच आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तोपर्यंत इकडे बेसन पिठामध्ये जे आपण हे मीठ हळद ते टाकलेलं होतं ते चांगल्या प्रकारे बेसनमध्ये हे ड्राय स्पायसेस आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि नंतर जे आहे ते आपण जिरे आणि ओव्याचं जे पाणी केलेलं होतं ते चाळून टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून शेव आपण करताना जे आहे ते मध्ये दाणे वगैरे अडकू नयेत म्हणून. आणि हे जिरे ओव्याचं पाणी टाकल्यानंतर मध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. नंतर जे आहे ते थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला जे आहे ते याचं पीठ चांगल्या प्रकारे असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला पीठ चांगल्या प्रकारे याचं मळून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ जे आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक पाचच मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे या पिठाला. तोपर्यंत आपल्याला सोऱ्या घ्यायचा आहे, जो शेव काढायचा जो सोऱ्या असतो त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते मध्ये कुठं चिकटू नये वगैरे, त्याच्याने जे आहे ते आपल्याला सगळीकडे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपल्या हाताला पण तेल लावून जे आहे ते आपल्याला जे शेवाचं आपण ते पीठ केलेलं होतं त्या पिठाला चांगल्या प्रकारे जे आहे ते असा मस्त गोळा करून घ्यायचा आहे. तेल लावून घ्यायचं जेणेकरून जे आहे ते आपल्या हाताला पण ते पीठ चिटकणार नाही त्याच्यामुळे. आणि हे आपल्याला ते सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सोऱ्याचं जे आहे ते आपल्याला वरचं झाकण लावून घ्यायचं आहे. इकडे साईडला जे आहे ते आपल्याला तेल चांगल्या प्रकारे जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तेल पण असं बघायचं, थोडंसं जे पीठ आपण ठेवलेलं होतं बेसन पीठ हे शेवाचं थोडंसं मध्ये टाकायचं, तेळून जर ते पीठ वर आलं तर म्हणायचं आपलं शेवासाठी एकदम परफेक्ट तेल तापलेलं आहे. नंतर चांगल्या प्रकारे आपल्याला असं मस्त सेंटरमधून बाहेर आणत आणत शेव आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. तेल थोडंसं शांत झालं की जे आहे ते आपली शेव आपल्याला पलटून घ्यायची आहे. आणि नंतर आणखीन एक अर्धा मिनिट जे आहे ते मध्ये शेव ठेवायची आणि लगेच जे आहे शेव आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत होते शेव, खूप भारी लागते रेसिपीमध्ये, तेल वगैरे काही राहत नाही आणि खूप झटपट पण होणारी रेसिपी आहे. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय करून मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. चॅनलला आज सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान इझी आणि क्विक रेसिपीज पाहण्यासाठी. सो भेटूया असं पुढच्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.